देशभरात 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या 78व्या पूर्तीनिमित्त भव्य तयारी सुरू असताना कळवण तालुक्यातील प्रशासकीय इमारतीच्या अंतर्गत भागातील दयनीय स्थिती चिंतेचा विषय ठरते. बाह्य स्वरूपात संरक्षण भिंतीचं बांधकाम, प्रवेशद्वाराजवळील सुधारणा आदी सुरू असल्या तरी इमारतीच्या आतील भागात अस्वच्छतेचा कहर दिसून येतोय. प्रशासकीय इमारतीच्या कोपऱ्यांमध्ये गुटखा व तंबाखूनं रंगलेल्या भिंती, बंद स्थितीतील स्वच्छतागृहे आणि ठिकठिकाणी घाण जमा झालेली अशी अवस्था दिसून येते. काही शौचालय बंद असून कार्यरत असलेल्या स्वच्छतागृहात पुरेसा पाणी पुरवठा नाही. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था देखील अपुरी आहे. इमारतीतील पिण्याचे फिल्टर बंद अवस्थेत पडून आहेत. याशिवाय इमारतीच्या पायऱ्यांवर सजावटीसाठी ठेवलेले कुंड्यांचे रोपे सुकले असून काही कुंड्या अडगळीच्या जागेत ठेवलेल्या आढळतात आणि ही दृश्य प्रशासकीय यंत्रणेच्या अस्वस्थ आणि उदासीन वृत्तीचं प्रतीक ठरते. त्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी वातावरण असून बाह्य सौंदर्यापेक्षा अंतर्गत स्वच्छता महत्त्वाची असा सवाल उपस्थित केला जातोय. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर तालुका प्रशासनानं त्वरित पावलं उचलणं गरजेचं आहे, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.